पाहू शकत असाल, या मोर्चामध्ये आमदार, खासदार, जिल्ह्यातील सर्व विधानसभांचे आमदार आणि खासदार सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. बघू शकत असाल आपण.
आदिवासींच्या एकजुटी. अरे कोण आला रे कोण?
सारे आदिवासी एक समान.
अरे बिरसा है.
पुलिस को आगे करती है.
या धनगरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या धनगरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती. फिर भी आगे जाएंगे.
अरे लाठी गोली खाएंगे.
फिर भी आगे जाएंगे.
अरे लाठी गोली खाएंगे.
फिर भी आगे जाएंगे.
अरे ये तो बस अंगड़ाई है.
आगे और लड़ाई है.
अरे ये तो बस अंगड़ाई है.
आरक्षण मांगेंगे तो
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण आला रे कोण आला?
दखल घ्यावी. सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या समाज बांधवांना इमर्जन्सी सेवा आपल्या पाठीमागे येत असेल, काही सण लावताना ताबडतोब त्यांना रस्ता मोकळा.
कोण आला रे कोण?
आदिवासी वाघ, सारे आदिवासी.
अरे बघताय काय बघ?
कुणाच्या बापाचं?
आदिवासींच्या एकजुटीचा.
विजय असो.
अरे धनगरांचं.
आदिवासी एक समान.
अरे तुमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
दूध मांगेंगे तो खीर देंगे.
आरक्षण
है. अरे लाठी गोली खाएंगे.
फिर भी आगे जाएंगे.
अरे लाठी गोली खाएंगे.
फिर भी आगे जाएंगे.
लाठी गोली खाएंगे.
फिर भी आगे जाए. आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
फिर भी आगे जाएंगे.
अरे लाठी गोली खाईचा.
विजय असो, विजय असो.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
या बंजाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या बंजारांचं, या धनगरांचं करायचं काय? कांद्यात कांदा, सफेद कांदा.
या बंजारांना
बोचक्यात बांधा. या आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापा.
हमारा.
आले रे आले. आदिवासी आले. आले रे आले. आदिवासी आले. आले रे आले. आदिवासी आले. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हम सब एक जीतेंगे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे धनगर समाज मुर्दाबाद, मुर्दाबाद!
देंगे तो खीर देंगे है।
आगे और लड़ाई है।
हम सब
साधारणपणे आता मोर्चा जो आहे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पोहोचतोय. अर्ध्या रस्त्यापर्यंत हा मोर्चा पोहोचलेला आहे. आपण पाहू शकत असाल किती प्रचंड असा हा जनसमुदाय या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. धनगर आणि बंजारा समाजाच्या आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी केल्याप्रकरणी हा जो मोर्चा आहे पालघर शहरामध्ये काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकत असाल, आपल्या लक्षात येईल.
अरे कौन
विजय आगे जाएंगे, मांगेंगे तो चीर देंगे।
नका संपोरी करू नका आमच्यात. घेऊ टोकाचं तुम्ही टोकाचं. ए आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आमची शान.
प्रचंड असा हा जनसमुदाय आपण पाहू शकत असाल, आपल्या लक्षात येईल. बंजारा आणि धनगर समाजाच्या आरक्षण घुसखोरीच्या विरोधात हा मोर्चा जो आहे पालघर शहरामध्ये काढण्यात आलेला आहे. आपल्या लक्षात येईल, खूप मोठी लाईन, खूप मोठी रांग, खूप मोठा भला मोठा हा मोर्चा पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने धडकताना आपण पाहतोय. आपल्या लक्षात येईल. मोठा पोलीस फौजफाटासुद्धा यावेळी तैनात करण्यात आलेला आहे, जेणेकरून कसलीही अडचण निर्माण होणार नाही. आपल्या लक्षात येईल. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपण पाहतोय. विराट विशाल असा हा मोर्चा. या मोर्चातील पुढील घडामोडी आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्यासाठी पाहत रहा MashalNewsnetwork.
आदिवासी आले, आदिवासी आले.
ठिकाणी गर्दी करू नका, माझी आपल्याला विनंती आहे.
मोर्चा जो आहे आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचलेला आहे.
संघटनेचे
आपण बघू शकत असाल, प्रचंड मोठ्या संख्येने हा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
या ठिकाणी लोकांना संबोधन करतील. देऊन आल्यानंतर या ठिकाणी आपले प्रमुख वक्ते या ठिकाणी आपल्या या आरक्षण आणि धनगरच्या आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका मांडतील.
विविध राजकीय संघटना, आजी माजी खासदार, आमदार सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
तर माझी विनंती आहे, संघटनेचे जेवढे प्रमुख असतील,
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये हा जो मोर्चा आहे तो आता बसवण्यात येत आहे. आपण बघू शकत असाल.
आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि आपले आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीचे अध्यक्ष आमदारजी वनगा साहेब, माजी आमदार अमितजी घोडा साहेब आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जी आरक्षण बचाव कृती समिती तयार झालेली होती, त्या समितीमध्ये या पालघर जिल्ह्यातील समस्त आदिवासी संघटना आहेत, त्यांचे एक एक प्रतिनिधी म्हणून आपण एक कोर कमिटी केलेली आहे.
जिथं नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला ही संख्या पाहायला मिळते, आपल्या लक्षात येईल.
तेही आपल्या समोर मी कथन करतो. सर्वप्रथम भूमिसेना आदिवासी एकता महिला शक्ती संस्था श्रीमती सवरा, श्रीकृष्णाजी जाधव, जनजागृती संघ, कला फाउंडेशन जवळ यशवंतजी तेलम, सरपंच परिषद प्रतिभा भोई मॅडम, सरपंच परिषद अंजली भावर
असतील, नेते असतील, त्यांनी थोडं आपल्या आदिवासी बांधवांना प्रबोधन करावं.
आहे आणि जे बॅरिकेड लावले आहेत त्याच्यामध्ये जाऊ देणार नाही, पण महिलांना जाऊ द्या वॉशरूमसाठी वगैरे, त्यांनी तो गेट खोलला पाहिजे अशी त्यांना मी विनंती करतो.
असे मी विनंती करतो.